नमस्कार मित्रांनो, कटफळ केसरी मैदानाची तयारी बघा कशी पूर्ण झालेली आहे. समोरून गॅलरी किती सुंदर केलेलं आहे. मैदानाचं बघा रूपरेषा कशी वाटते तुम्हाला. मैदानाच्या पाठीमागे बॅनर लावलेले आहेत, साईडून सगळं बॅरिकेड लावलेले आहेत. ट्रॅक्टरमध्ये बघा कसं खडाना खडा वेचून गोळा करतात. सर्व कामगारांनी सुद्धा एक सुद्धा खडा असा ठेवलेला नाही या मैदानावरती. सर्व जे सी बी सुद्धा इथं उपलब्ध आहे, लगेच माती आणून तिथं लगेच हे करतात. मित्रांनो, सर्व ह्या मैदानाची पाहणी केल्यानंतर अतिशय मैदान हे सुंदर केलेलं आहे. हे पहा, गट पास होईल त्या बैलासाठी हे केलेलं आहे मित्रांनो. इथं मंडप आहे आणि आकर्षक बक्षीस सुद्धा काय आहे गट पास केलेल्या गाडीला मित्रांनो. तसेच तुम्ही बघू शकता खडे ना खडे डम्पिंगमध्ये वेचून बघा कसे टाकतात सगळे मैदानावरती. आणि समोरून गाडी पळून पळत जाताना सुद्धा खडा ठेवलेला नाही मित्रांनो. असंच सारखं हे डॉक्टर आहेत, डॉक्टरांनी पूर्ण परिपूर्ण या मैदानाचे नियोजन केलेलं आहे. कुठेही कसलाही बैलाच्या पायाला विजा होणार नाही असं मैदान केलेलं आहे. कुठेही दगड बारीक मोठा सर्व वेचून काढलेला आहेत मित्रांनो. नमस्कार, हे कशासाठी केलेलं आहे?
नमस्कार. हे बैलाचा नंबर आला का नाही, नंबर आला तर नंबर आम्ही टाकणार आहे आणि त्याला आकर्षक बक्षीस बी देणार आहे.
हा, हेच हे प्रथमच बारामतीत सुविधा केलेली.
हे तेच. हा, प्रथम.
तर नमस्कार, काय बारामतीच्या मैदानाविषयी काय सांगू इच्छिता?
नमस्कार. मैदान हे अगदी सुसज्ज आहे. असं मैदान आम्ही कुठेही पाहिलेलं नाही आणि एकदम रोल रोड रोड मारून एकदम म- सगळे खडे बिडे काढून सगळे व्यवस्थित अगदी केलेलं आहे. त्यामुळे बैलगाड मालकांना, चालकांना काही प्रॉब्लेम येणार नाही रेससाठी. एकदम उत्तम प्रकारे व्यवस्था, सुविधा केलेली आहे डॉक्टरांनी.
धन्यवाद दादा. मित्रांनो, शेतकऱ्याचं कसं जुनं ते सोनं ह्या पद्धतीनेच बघा शेणाचा शितोडा टाकून सुद्धा रांगोळीसाठी इथं उपलब्ध केलंय. काय नेमकं ह्याच्यात ही एक
लोकांना चांगलं दिसावं, काहीतरी नवीन केलंय, त्यामुळे
म्हणजे सगळ्यात वेगळं प्रत्येक
सगळंच वेगळं भव्य मैदान आहे सगळं.
होय.
हो.
Thank you. मला उज्ज्वल घेतलं. मित्रांनो, सुट्टीच्या ठिकाणी सुद्धा टेपने माप घेऊन सुद्धा बघा कसं केलेलं या. अतिशय सुंदर असं सगळं मैदानाचं नियोजन सगळं.
बाबा काय करताय तुम्ही? हे काय करताय? कशासाठी असताय? होय. नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध इंस्टाला जे असतात त्यांचा आपण प्रथमतः परिचय करून घेऊया. काय दादा, आपलं नाव सांगा प्रथम.
माझं नाव चैतन्य संतोष गोरे.
हा,
मी बारामतीत राहतो.
आपला इंस्टाचा I D काय आहे?
इन्स्टा माझं ॲट the rate Chaitanya Gore म्हणून आहे आणि तिथं पंधरा हजार फॉलोअर्स आहेत आपले, पंधरा हजार जास्त.
बरं, ह्या कटफळ केसरी मैदानाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे, तर काय वाटतं तुला बारामती कटफळ केसरी मैदानाचं काय वाटतं, म्हणजे एकंदरीत स्वरूप?
स्वरूप म्हटलं तर मैदान एकदम सुसज्ज आणि असं बघण्यासारखं मैदान आहे आणि नियोजन म्हटलं तर एकदम काटाकीर नियोजन विषय केला यांनी आणि मैदान टॉपचंच आहे, काही बोलायचं विषय नाही.
होय, ह्या मैदानावरती आल्यानंतर कसं वाटतं म्हणजे?
हम्म. मैदानावरती आल्यावर असं वाटतंय जसं काही डिजिटल स्वरूपात कसं रूपांतर झालंय आता, अं, क- कोणत्याही गोष्टीचं म्हटलं तर तसं मैदान झालंय, असं एकदम क्लीन आणि एकदम अं, बारामती कशी झाली आपली एकदम सु स्वच्छ आणि तसं मैदान आहे आपलं असं.
हा हम्म हा होय. तर सरासरी बैलगाडी क्षेत्रातील नामांकित बैल येणार आहेत, तसंच तुला कुठला बैल ह्या मैदानावरती पळताना जास्त आवडेल?
हा, तसं म्हटलं तर मथुर आहे, बकासुर आहे, कॉकटेल, राजा असं बरेच आहेत.
हा, होय.
हम्म.
तरी त्यांची नोंद बिंद झाली का, अशी कानावर चर्चा आहे का दोन्ही ती?
हा, नोंद झाली आहे बऱ्यापैकी त्यांची, मथुर वगैरे, राजा, बकासुर.
होय होय, येणार आहेत.
हा, येणार आहे.
आता काही तुमच्या भागामध्ये गाड्या सुद्धा आल्यात वाटतं संभाजीनगरच्या.
हा हा गाड्या येऊन अं, मुक्कामाला आहेत गावात आमच्या कटफळमध्ये.
होय, तरी कुठल्या कुठल्या गाड्या आल्यात काय?
हा, तसं म्हटलं तर रायगड, अं, दौंडच्या आसपासच्या आहेत, इंदापूर अशा आहेत.
हा, होय, आल्यात का?
हम्म.
चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये सतत प्रत्येक मैदान असेल त्या मैदानावरती आदल्या दिवशी महाराज उभा असतात. काय सांगता ह्या मैदानात? तुम्ही प्रत्येक मैदानावर जाता पण?
नाही, मैदानाचं आयोजन नियोजन चांगलं आहे. एक नंबर मैदान आहे. फाट्या वगैरे खूप छान आहेत. बसाय बैठक व्यवस्था आहे. हॉटेलांसाठी सु- सु- म्हणजे सुंदर अशी हॉटेल व्यावसायिकांसाठी पण त्यांनी सोय केलेली आहे. म्हणजे नाव ठेवाय अशी जागाच नाही कुठं, अशी मैदान पण आहे आणि सगळी व्यवस्था एक नंबर आहे.
होय, तुम्ही व्यावसायिकांना दोन्ही बाजूने कस कसं वाटतंय?
काय नाही
जागा उपलब्ध, काही ठिकाणी खडं असतात, कुठं असतं, पण इथं कसं वाटतंय?
नाही, इथं एक नंबर जागा आहे. व्यवस खास व्यावसायिक व्यावसायिकांसाठी सगळे रान सोपं केलेलं आहे. एक सुद्धा खडार मैदानात ठेवला नाही, ना व्यावसायिकासाठी ना बैलगाडी मालकांसाठी.
एकदम
बैलगाडी मालकांना न- प्रेक्षकांना काय आव्हान करतात?
आव्हान एवढंच करेन की लवकर लवकर नोंद करून मैदानाला प्रतिसाद खूप जास्त द्यावा. एक नंबर मैदान आहे आणि खूप सुंदर अशी फाटी आहे. काहीच अडचण नाही मैदानाला, सुंदर, अतिशय सुंदर फाटी आहे.
तुम्ही काय सांगता तुमचा अनुभव?
अनुभव आता बरेच मैदानापैकी हे मैदान तर फार सुंदर बनवले त्यांनी. बैठक व्यवस्था केली, व्यावसायिकांच्यासाठी वेगळी सोय, पाण्याची सोय, परत अं, पुढं बैलगाड्या थांबायसाठी भरपूर जागा आहे आणि बैलांच्यासाठी पाण्याची जी व्यवस्था केली. फाटी रोज एक फाटी खडे उचलून टाकतोय, सहा दिवस झाले ते खडे साफ करून आता आम्ही फाटी फिरून आलोय. एक नंबर असं मैदान नियोजन डॉक्टरांनी चांगलं केलेलं आहे आणि त्यांचे सहकार्य पण कालपासून बघतोय बाईटमध्ये पण, आत्ता पण सकाळपासून आल्यावर चांगले कष्ट करतायत.
उघडते झाकण उघड.
धन्यवाद काका.